आपण आता निघालोय घरला. कोण कोण लाईव्ह आले? Live live, hi hi. घरला. हॅलो, हाय, लाईव्ह कोण आले का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन कोण आलं असतं सबस्क्राईब करून घ्या. आपण निघालो घरला. हे गावात कोण आले का ऑनलाईन? हाय हाय. कोण कोण आले का? कोण तर आले का नाही लाईव्ह? थेट प्रसारित करण्यात. वडपाची खूप. जरा अर्जंट काम निघालो आपण घरी पोहोचायचं. त्यामुळं आपण मोबाईल काय धरता आला नाही आपल्याला. त्यामुळे व्हिडिओ चालू फास्ट करता आलं. हाय हाय, ऑनलाईन कोण आलं नसलं तर हाय करा आधी. हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा. 19 जण भावा, लाईक करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आधी. आपण आलो गावात. गावात चाललोय घरला. अर्जंट काम आले असतं घरला चाललोय आपण फास्ट. झालं, 8 जण आहेत. नवीन कोण असेल सबस्क्राईब करून घ्या पाठवतो. नवीन कोण असेल सबस्क्राईब करा बघा आधी. आपण निघाले घरला लय फास्ट. चला, तुम्हाला घर दाखवतो. अरे, नवीन कोण असलं सबस्क्राईब. गाडी राजू आमची.
मोबाईल एका हातात, गाडी पळवते.
नाही, बोला.
काय नाही.
जावा.
दमान जात जा रे, दमान जा.
जावा.
हम्म.
चला, आजोबाने आपल्याला सांगितले दोन गोष्टी, त्यामुळे आपण दमान झालं. Hello, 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 hello. Live कोण आले? लाईक करा आधी, लाईक करा आपल्याला. नवीन कोण असेल सबस्क्राईब करून घ्या. आता इथून मोर आपण कायम लाईव्ह येणार आहे, तर कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा विसरू नका. तुम्हाला लावतो की वाट आपल्या घराकडे जातो. मित्रांनो, लय ह्याच्यावर चिखल साठला खाली मुरुम असल्यामुळे आपण मोर्चा बैल ट्रॅक्टर काढून घेतली आज. त्यामुळे आता गाडी घराकडे जाते. पहिली काही गाडी जात नव्हती घराकडे. बघा, लय कठीण रस्ता आहे. तसं आपण आहे दूध उत्पादक आहे मित्रांनो, त्यामुळं आपल्याला ह्या रस्ते काय म्हणतात तसं जे दोष येतील त्याला तोंड द्यावं लागते. घासल्याशिवाय चमकत नसतो माणूस, ही गोष्ट आहे. हाय हाय. नवीन असेल तर कोण सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आधी, लाईक करा आधी. हाय, 30 जण आला. जे कोण 30 जण नवीन आला असते त्याने आधी. आता मी काय कमेंट गाडीवर असल्यामुळे तुमची वाचू शकत नाही. हाय, आपण आता घराकडे निघालो, आता घरी आलोय. आले घर आपलं जवळ आलं. ऊस आहे, द्राक्षे.
कुठून बघताय ते तुमच्या गावाचं नाव किंवा तालुक्याचं नाव किंवा शहराचं नाव सांगू शकता तुम्ही. हाय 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 हाय, हॅलो. आलोय आपण घरी आता फायनली एकदा. हाय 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 हाय. आलोय आपण एकदा फायनल घरी आता. गेलो होतो एक ठिकाणी, काम होतं जरा. पठाण पठाण, कहाँ से देख रहे हो लाइव? कमेंट करो अभी. निसर्गजन्य वातावरण आहे. आपला गोठा आहे. आपण 24 तास पाणी सोय केलेलं आहे. तर हे आपला गोठा, पाडी. मित्रांनो, हे बघा पाडी. हिनं पहिला माज केलेला आहे 9.5 महिन्यात. बघा पाडी तुम्ही. आपण एक वरीस पूर्ण झाल्यानंतर 12 महिन्यानंतर आपण हिला पहिलं सिमेन भरवणार आहे आणि आपण हिला शॉर्टेज सिमेन WWS भरवणार आहे, भारी क्वालिटी, कारण काही HF 100% मधला आहे. त्यामुळं आपण ह्याला भरवताना WWS भरवणार आहे. हाय हाय, कुठून आहे तुम्ही? हे आपलं परिसर, आपलं हे कसं काय काय वाटते कमेंट करा सर्वांनी. कुठून बघताय ते पण तुम्ही सांगा. आपलं मग काय बा, तर कसं वाटलं तुम्हाला? शेअर करा, कमेंट करा, परत सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण इथून मग कुठेही जाऊ तर तिथून लाईव्ह येणार आपण. सकाळी बी लाईव्ह असतो, संध्याकाळी बी लाईव्ह असतो आणि दिवसभर आपण कुठल्या कामाला जातो तिथं बी आपण लाईव्ह व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळं जे काय असेल ते खरं, आपल्याला खोटं जमत नाही आणि खोटं बोलायचं नाही, जे काय असेल रिअल. त्यामुळं म्हणतो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला बाय. आता आपण व्हिडिओ बंद करणार आहे. तर कोणाला हाय करायचं असेल तर करा. व्हिडिओ बंद करणार आहे एक अर्ध्या मिनिटात. चला चला चला, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आधी. बाय बाय बाय, चला बाय. आपण आता व्हिडिओ बंद करणार आहे.
तुम्ही कुठून आहे, त्याचा गावाचं नाव तुमचं किंवा कुठल्या राज्यातून बघताय, कमेंट करायला विसरू नका. हाय हाय, कोण आलंय 3 नंबर? हाय करा आधी. 3 नंबर कोण आले ते हाय करा. हाय, चला बाय. चला ठीक आहे.